या विभागातला शेतकरी कष्टाळू आहे परंतु हे कांदा आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन आपण सुरू करतो हो। आहोत हे केवळ तुमचं नाशिकचं नाही या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्याकरता हे सुरू करतो हे आपण लक्षात ठेवा आणि अनेक शेतकरी आंदोलन याची सुरुवात अनेक शेतकरी आंदोलनाची सुरुवात जी झाली ती नाशिक जिल्ह्यातून झालेली आहे आणि ती देशभर गेलेली आहे अरे यशवंतराव चव्हाण साहेबांना संरक्षण मंत्री म्हणून बिनविरोध पाठवणारा नाशिक जिल्हा आहे शेतकऱ्यांकरता भक्कम उभा राहणारा नाशिक जिल्हा आहे आणि आता आपण पाहतो आहोत एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की काय चाललंय नाफेडचं चा। आणि काय चाललंय एन सी सी एफ कोणता भ्रष्टाचार त्यामध्ये चालू आहे आणि हा भ्रष्टाचार पूर्णपणे हा सत्ताधाऱ्यांप्रणीत भ्रष्टाचार चालला हे मी आपल्याला या निमित्तानं सांगेल या नोडल एजन्सीज आहे किंमत करण्याकरता आहेत शेतकऱ्याकडून त्यांनी माल खरेदी केला पाहिजे यांचा माल कोणाकडून खरेदी होतो हे सुद्धा पाहिलं पाहिजे आपण पाहिलं असेल एन सी सी एफ मध्ये एन सी सी एफ ही योजना शेतकऱ्यांच्या संस्था शेतकऱ्यांनी माल खरेदी करायचा असं आपल्याला असं दिसत आहे की इथे ज्या संस्था शेतकऱ्यांच्या मुलांनी स्थापन केल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या राहिलेल्या नाहीत परकीय कुणीतरी आले परराज्यातले आले त्यांच्या झाल्या सत्ताधाऱ्यांच्या झाल्या व्यापाऱ्यांच्या झाल्या आणि आता त्या शेतकऱ्यांचं लूट करण्याचं काम करतायत हे लक्षात घ्या त्यामुळे अनेक राजकीय नेते सुद्धा आहेत आमचा कांदा बटाटा ही संस्था आहे वर्ष काम करणारी त्यांनी सुद्धा एजन्सी मागितली होती कांदा खरेदी करतात परंतु त्यांना देण्यात आलेले अनुभव नाही म्हणून दिले नाही असं म्हटलं आणि तुमच्या औसायनात गेलेल्या लिक्विडेशन मध्ये गेलेल्या संस्था मात्र आज कांदा खरेदी करतायत हे कस याचे अहवाल तयार झाले भ्रष्टाचाराचे अहवाल तयार झाले एनसीसीएफ चे अध्यक्ष जे आहेत ते गुजरातचे पुढारी आहेत त्यांनी सुद्धा म्हटलं की याच्यामध्ये घोटाळा आहे अहवाल तयार केला गेला केंद्राला पाठवला पण काहीही त्याच्यावर झालेलं नाही तुम्ही कोणाला पांघरून घालतात कोणाचा भ्रष्टाचार धाकून सुद्धा उघड झालं पाहिजे आणि ह्या भ्रष्टाचाराची चौकशी या दोन्ही संस्थांमध्ये असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे म्हणून आज पूर्णपणे पेटून उठलेला दिसतो आहे म्हणजे या सगळ्यामध्ये या सगळ्या दिसत की कोट्या उदिरुपाची उलाढाल होते आहे ही कोणा करता होते आहे भ्रष्टाचार कोणा करता होतो आहे हे लक्षात घेतलं पाहिजे हे मोठं रॅकेट आहे ज्याच्यामध्ये अधिकारी वर्ग सुद्धा आहे केंद्राचे काही अधिकारी वर्ग आहे राज्याचे काही अधिकारी वर्ग आहे व्यापारी मंडळी काही आहेत परराज्यातले अनेक जनदांडगे याच्यामध्ये उतरले आणि ही पिळवणूक ते करतायत कोणाच्या आशीर्वादाने चा हे चाललेलं आहे या बोगस संस्था झाल्या कशा त्यांना धंदा दिला कसा आणि ते शेतकऱ्याकडून माल खरेदी करतात का करून करतात कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये तफावत आहे आणि या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी म्हणून हा मोर्चा आपण काढतो आहोत इथे अत्यंत चांगले नियोजन राजा उभी केलं सुरुवात करतो आहोत आम्ही मी, मी सगळ्यांना सांगेल शेतकऱ्याकरता काम करणाऱ्या सगळ्या संगे, संघटना सगळ्यांना सांगेल की आपण सहभागी व्हा चांदवडला तुम्ही या चांदवडची कांदा परिषद ही होते आहे श्रीजी पतवाल्यांच्या नेतृत्वाखाली तिथं तयारी आम्ही करतो आहोत हा आवाज शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आवाज आहे भारतातल्या शेतकऱ्यांचा आवाज आहे हे दाखवण्याचं काम आपल्याला त्या निमित्तानं सगळ्यांना करायचं आहे आणि ही सुरुवात आपण करतो हो। आहोत जे काँग्रेसचे कार्यकर्ते आले आहोत त्यांच्या माध्यमातून आता आपण निवेदन आपण देतो हो। आहोत पण ही सुरुवात आहे या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे हा आग्रहा आणि तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू राहणार आहे हे तुम्हाला सांगतो जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन हे शेतकरी करत राहतील कार्यकर्ते करत राहतील काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पाहतो राहुलजी सांगितलं अनेक गोष्टी कसं खोट मतदान आहे मताची चोरी कशी होते सगळं सांगितलं आणि सर्व विरोधी पक्ष एकत्र आले सर्व एकत्र आले लोकशाही वाचवणाऱ्या संघटना एकत्र आल्या त्या ते पद्धतीने शेतकऱ्या करता सुद्धा सर्वांनी एकत्र आहे कारण हे मताच्या चोरी करून झालेले सरकार तुमच्याकरता काम करणार नाही थोड्या धनधन करता काम करणार आहे त्यांचा निषेध आपल्याला करायचा आहे आणि त्यांना आपल्याला भांडून आपला न्याय हक्क आपल्याला मिळवायचा करता काम करावं असं हो। आवाहन या निमित्ताने करतो आणि माझे